गणित दिलेलं एका वसतिगृहामध्ये दीडशे विद्यार्थ्यांना पंचेचाळीस दिवस पुरेल इतका अन्नसाठा उपलब्ध आहे. दहा दिवसानंतर यातील पंचवीस विद्यार्थी वसतिगृह सोडून गेले तर पहिल्या दिवसापासून किती दिवस अन्नसाठा पुरेल असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम आपण ह्या गणिताला ट्रिक्सने सॉल्व्ह करायचा प्रयत्न करूया. तर ट्रिक्सने सॉल्व्ह करणं म्हणजे काय, तर दीडशे विद्यार्थ्यांना जे जेवण पंचेचाळीस दिवस जाणार होतं त्याच्यापैकी दहा दिवसा दिवसापर्यंत दीडशे विद्यार्थी होते, म्हणजे आता दिवस राहिले असतील टोटल पस्तीस. हे जे दिवस उरलेले आहे एवढ्या विद्यार्थ्यांसाठी हे आता पंचवीस विद्यार्थी सोडून गेले तर मग एकशे पंचवीस उरणार आहे आणि त्यांना विचारलं किती दिवस लागतील. मग हा डी बरोबर एकशे पंचवीस इकडे गुणाकारात आहे, इकडे पाठवला हा भागाकारात जाईल. पंचवीस पाच आणि पंचवीस सक दीडशे, पाचा साता पस्तीस. मग किती दिवस पुरेल यांना, तर एकूण बेचाळीस दिवस कोणाला पुरणार आहे, हे जे पंचवीस विद्यार्थी सोडून गेले दीड दीडशेपैकी तर हे यांना पुरेल. पण त्यांनी काय विचारलं, पहिल्या दिवसापासून, म्हणजे दहा दिवस ऑलरेडी दीडशे विद्यार्थ्यांनी काढलं होतं, तर एकूण दिवस किती येणार आहे, बावन्न दिवस. ऑप्शन क्रमांक दोन हे तुमचं उत्तर असेल. आता ही ट्रिक्स मी एक्सप्लेन करतो की ह्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे. ठीक आहे, बघा कन्सेप्ट काय, इथे आपण एम डी एच मसाला हा कन्सेप्ट वापरत असतो. Concept M D H masala, time and work, काळ काम, ह्याच्यामधलं एम डी एच मसाल्याचा फॉर्म्युला वापरत असतो. M one D one H one is equal to M two D two H two. आता इथे जेवण असल्यामुळं आपण कामाचं घेत नाही आहे, ड divided by W one W two असं करत असतो. तर एम म्हणजे किती माणसं आणि किती दिवस त्यांना जेवण पुरतं. ठीक आहे, परत एकदा लक्षात घ्या. एम वन म्हणजे इकडे किती माणसं होती, त्यांना किती दिवस जेवण पुरतं. आता ह्याच्यामध्ये कोणतंच सिम्बॉल नाही, याचा अर्थ असतो गुणाकार. ठीक आहे, हेच जेवण जे एवढ्या लोकांना पुरतं तेवढं जेवण एम टू म्हणजे दुसऱ्या ठिकाणी काहीतरी वेगळे माणसं असतील त्यांना कितीतरी वेगळे दिवस लागतील. हे दोघांचं इक्वेशन बरोबर झालं पाहिजे. आता बघा, सर्वप्रथम दीडशे विद्यार्थी होते, दीडशे माणसं होते, म्हणजे दीडशे विद्यार्थी होते, त्यांना पंचेचाळीस दिवस जेवण जाणार होतं, पंचेचाळीस दिवस जेवण जाणार होतं. म्हणजे एका विद्यार्थ्याला जर जेवायचं असेल पंचेचाळीस दिवस, तर हे पंचेचाळीस दिवस एवढं टोटल आपण जेवण मानलं असतं की एवढं टोटल त्यांच्याकडे अन्न उपलब्ध आहे. पण आता एक नसून विद्यार्थी किती आहेत, दीडशे. मग दीडशे विद्यार्थी गुणीला पंचेचाळीस दिवस असं एकूण आपल्याजवळ अन्न उपलब्ध होतं. मग त्यानंतर काय म्हटलेलं आहे, दहा दिवसानंतर, म्हणजे दहा दिवस, त्याच्यापैकी दहा दिवस म्हणजे दीडशेच्या दीडशे लोक उपलब्ध होते. म्हणजे तुम्ही म्हणू शकता की ह्याच्यापैकी दहा दिवस ह्या दीडशे लोकांनी दहा दिवस अन्न उपभोगलेलं आहे. मग आता लोक तेवढेच आहेत दीडशे. आता जर मी म्हटलं असतं की दहा दिवसानंतर जे उरलेलं अन्न आहे ते किती लोकांना जाईल, परत एकदा मी नीट सांगतोय, लक्ष द्या. बघा, दीडशे विद्यार्थ्यांचं जेवण पंचेचाळीस दिवस जाणार होतं. समजा दहा दिवस गेले, आता दहा दिवस ह्या लोकांनी अन्न जेवला तर दीडशे लोक ह्याच्यामधून दहा दिवस जर वजा केले तर एकूण पस्तीस दिवस अजून ती लोक जेवण करू शकली असती, अजून ती लोक अन्नसाठा त्यांच्यासाठी उपलब्ध असला असता, बरोबर का? मग इथे एकशे सॉरी एकशे पन्नास गुणिला पस्तीस एवढा अन्नसाठा उपलब्ध असणार आहे. एकशे पन्नास विद्यार्थ्यांसाठी पस्तीस दिवसाचा अन्नसाठा इथे उपलब्ध असणार आहे. आणि हा अन्नसाठा, एवढा जो अन्नसाठा आहे हा कोणासाठी आहे तर दिवसानंतर दहा दिवसानंतर यातील पंचवीस विद्यार्थी गेले, मग दीडशे विद्यार्थी होते, इथे एम वन भेटला, डी वन भेटला, दीडशे विद्यार्थी पस्तीस दिवस. त्याच्यानंतर आता ह्या दीडशे विद्यार्थ्यापैकी पंचवीस विद्यार्थी गेले, मग विद्यार्थी किती उरणार आहे? एकशे पंचवीस. बघा दीडशे मधून पंचवीस जर विद्यार्थी चालल्या गेले तर वसतिगृह सोडून गेले तर आता वसतिगृहामध्ये उरले असतील दीडशे एकशे पंचवीस विद्यार्थी. जर ह्याच्यामध्ये ॲड झाले असते किंवा वसतिगृहात अजून जॉईन झाले असते तर प्लस केलं असतं, पण इथे काय आहे, सोडून गेले हा शब्द आहे म्हणून वजा करावं लागेल. आता वसतिगृहात एकशे पंचवीस लोक उरलेले आहे. आता यांच्यासाठी आपण दिवस काढूया की किती दिवस हे लोक या, हे बघा एम टू भेटलेला आहे, डी टू किती दिवस लागतील आपल्याला माहिती नाही, हे दिवस काढून घेऊ आपण. एम टू किती माणसं आहेत, डी टू किती दिवस आहेत. मग एकशे पंचवीस इथे गुणाकारात आहे, आपण तिकडे पाठवला, हा भागाकारात जाणार आहे. पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पंचवीस सका दीडशे, पाच एक पाच, पाच सता पस्तीस, डी बरोबर सहा गुणिला सात म्हणजे सही सात बेचाळीस दिवस. कोण हे जे उरलेले विद्यार्थी होते एकशे पंचवीस विद्यार्थी, हे जे अन्न एकशे पन्नास विद्यार्थी पस्तीस दिवसात संपवणार होते तेच अन्न एकशे पंचवीस विद्यार्थी हे बेचाळीस दिवस चालवतील. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट कळाली का की माणसं आणि दिवस, इथे माणसं कमी केले तर दिवस वाढतात, जर माणसं वाढवली तर दिवस कमी होतील. तसं तुम्ही लक्षात ठेवा की इथे याला जास्त दिवस लागतील म्हणजे बेचाळीस दिवस लागतील. पण कोणाला, या पंचवीस एकशे पंचवीस विद्यार्थ्यांना कुठलं अन्न, तर जे पस्तीस दिवस जाणार होतं, म्हणजे याच्या आधी पहिल्यापासून जर घेतलं तर हे दहा दिवस हे दीडशे लोक खात होती, ती दहा दिवस ह्याच्यामध्ये ॲड करा, एकूण येणार आहे बावन्न दिवस एवढं अन्न साठा पुरणार आहे. म्हणजे काय आहे तर पहिल्या दिवसापासून किती अन्न साठा किती दिवस पुरला असेल तर बावन्न दिवस पुरला असेल. हे आहे तुमचं फायनल, अरे यार काय हो गया, फायनल आन्सर.
ठीक आहे, बावन्न. त्यांनी जर विचारलं असतं की बेचा पंचवीस विद्यार्थी सोडून गेले तर अन्नसाठा किती दिवस उरेल? बघा परत एकदा सांगतोय, जर यांनी विचारलं असतं की पंचवीस दिवसानंतर सॉरी दहा दिवसानंतर पंचवीस विद्यार्थी हॉस्टेल वसतिगृह सोडून गेले तर कित अजून किती दिवस अन्नसाठा पुरेल, तर हे होतं बेचाळीस दिवस. पण इथे काय दिलेलं आहे, पहिल्या दिवसापासून. तर प्रश्न नीट वाचा तर तुमचं उत्तर बरोबर येईल. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिनधास्त पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एकाच महिन्यात म्हणजे फक्त एकोणसाठ रुपयात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.